नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुरुवातीला मधुभाऊ चेकअपसाठी ऐकत नसतात, त्यामुळे डॉक्टर त्यांना अर्जुनच्या सांगण्यावरून जबरदस्ती इंजेक्शन देतात. अर्जुनच्या अशा वागण्याने मधुभाऊ पुरते वैतागलेले असतात, त्यांची चिडचिड होत असते. कुसुम आणि सायली मिळून दोघी त्यांना घरी घेऊन जातात. अर्जुन हे सगळं श्रीमंतीचा देखावा करत असल्याचं मधुभाऊंचं म्हणणं असतं, पण सायली त्यांना विरोध करत म्हणते की आज त्यांच्यामुळे तुमचं फ्रीमध्ये चेकअप झाला आणि तुम्हाला औषधसुद्धा मिळाली. तसंच केवळ तुमचाच नाही तर आज चाळीतल्या इतर सर्व रहिवाशांचा सुद्धा त्यांच्यामुळे चेकअप होणार आहे. सायली एवढं चांगलं सांगत असून सुद्धा मधुभाऊंना ते पटत नाही, पण बाहेर चाळकरी मात्र अर्जुनचं भरभरून कौतुक करत असतात. परिस्थिती नसल्यामुळे फारसं डॉक्टरकडे जाता येत नाही, पण आज अर्जुनने भरवलेल्या फ्री मेडिकल कॅम्पमुळे तपासणी झाली असे म्हणून सर्वजण अर्जुनचे आभार व्यक्त करतात. थोड्या वेळात कुसुम मोठमोठ्याने अर्जुनचं नाव घेऊन ओरडत येते. सायली आणि अर्जुनला वाटतं की ती आता ओरडणार, पण कुसुम बाहेर येऊन त्यांचे आभार मानते. अर्जुन म्हणतो की ही चाळ म्हणजे माझा सासर आहे आणि माझी बायको इथे काही दिवस राहणार आहे, त्यामुळे मला माझ्या सासरच्यांची काळजी घ्यावीच लागेल. दुसरीकडे प्रिया कल्पनाला घोळात घेण्यासाठी लाडीगोडी लावत असते. तितक्यात चैतन्य लगबगीने ऑफिसला जातो. अर्जुन सायलीकडे गेल्यामुळे चैतन्यला इतर कामं सांभाळावी लागणार असतात, पण तो घरात अर्जुन सायलीकडे गेला असल्याचं कळू देत नाही. चैतन्य गेल्यावर कल्पनाला आठवतं की त्यांनी डबाच नेलेला नाही, त्यामुळे प्रियाला ती त्याच्या पाठून डबा घेऊन पाठवते आणि नेमका बाहेर चैतन्य अर्जुनशी फोनवर बोलत असतो, जे प्रिया ऐकते. तेव्हा तिला समजतं की अर्जुन ऑफिसला नसून सायलीकडे गेला आहे आणि तिथे त्याने मधुभाऊंसाठी फ्री मेडिकल कॅम्प भरवला आहे. ती चैतन्यसमोर काही न ऐकल्याचा आव आणते आणि घरात जाऊन चिडचिड करू लागते की इतकं करून तो अर्जुन त्या सायलीकडे जातोच, त्याला काहीही करून तिच्यापासून लांब ठेवावं लागणार. आणि इतक्यात तिला एक युक्ती सुचते. ती लगेच फोन करून एक धारदार सुरा ऑर्डर करते. थोड्या वेळाने तो सुरा येतो. तो पाहून सगळेच घाबरतात आणि प्रिया अजून सगळ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करते. ती मुद्दाम तो सुरा महिपतने धमकीसाठी पाठवला असल्याचं घरच्यांना सांगते. त्यात अर्जुनचा घराकडे लक्ष नाही, तो अजूनही सायलीकडे फिरतोय. इथे घरच्यांचा जीव धोक्यात असून सुद्धा त्याला काहीच पडलेली नाही असं सगळ्यांच्या मनात भरवून देते.